मी आज हे पत्र महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांना दिलं. आशय असा आहे की कृषीमंत्री कोकाटेजी यांनी जे वक्तव्य केलं, महाराष्ट्र शासन भिकारी आहे, याबद्दल देवेंद्र फडणवीस यांनी आपलं स्पष्टीकरण द्यावं. तसं पाहता आज जनता बोलत आहे, खरोखर हे महाराष्ट्र शासन भिकारी आहे. कारण पीक विम्याचे पैसे वाटले नाही, लाडक्या बहिणीचे 1500-1500 रुपये ते कमी केले आणि 2100 रुपये तर देऊनच नाही राहिले. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचे कर्जमाफ झाले नाही, अतिवृष्टीमध्ये कोणत्याही प्रकारचे महाराष्ट्रात पैसे वाटले नाही किंवा दिलासा मिळाला नाही. सुरू असलेल्या योजना बंद आहे. राज्यामध्ये घरकुल योजना अर्धवट सुटलेल्या आहे आणि म्हणून हे शासन खरोखर भिकारी आहे का, हा प्रश्न निर्माण झालेला आहे. मुख्यमंत्र्यांनी आपले स्पष्टीकरण ताबडतोब द्यावे.